नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी Kishor Karsekar, Students Helpline Center मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत जोही आपला JEE मेन्सचा रिझल्ट आला, या रिझल्ट नंतर सेंट्रल काउन्सिलिंग अथवा स्टेट ऑफ महाराष्ट्र या दोन्हीच्या काउन्सिलिंग मध्ये आपल्याला कोणकोणते कॉलेज मिळू शकते, त्यासाठी रिक्वायर्ड किती पर्सेंटाईल आहे किंवा किती रँक आपल्याला लागू शकतो, जेणेकरून आपल्याला चांगल्यातलं चांगलं कॉलेज आणि चांगल्यातली चांगली ब्रांच आपल्याला मिळण्यासाठी किती क्रायटेरिया आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती देणार आहोत. लक्षात घ्या, जेव्हा रिझल्ट डिस्प्ले झाला आहे, रिझल्ट डिस्प्ले मिडनाईटला झाला, रिझल्ट डिस्प्ले झाल्यानंतर बऱ्याच विद्यार्थ्यांना रिझल्ट स्टार्टिंगला डाउनलोड झाला नाही, रिझल्ट डाउनलोड झाला बट एक्सपेक्टेड जे मार्क्स हवे होते ते मार्क्स आपल्या ठिकाणी दिसले नाहीयेत. ज्या विद्यार्थ्याचं खूप चांगलं एक्सपेक्टेशन होतं ते सुद्धा विद्यार्थी खूप मिनिमम मार्क्सला सुद्धा या ठिकाणी आले आहेत. तर यावरती आपण NTA ला देखील काही या ठिकाणी गोष्टीचा आपण मेल केलाय की बऱ्याच विद्यार्थ्याच्या बाबतीत आपल्याला असं दिसून आले की विद्यार्थ्याला सेशन 1 मध्ये खूप चांगले मार्क्स, पण सेशन 2 मध्ये नथिंग स्कोर आपण जरी म्हणला तरी हरकत नाही, अशा प्रकारची सिच्युएशन या ठिकाणी बिल्ड झाले. खास करून ज्या विद्यार्थी 4 एप्रिलची शिफ्ट होती या विद्यार्थ्याच्या बाबतीत तरी घडलंच आहे. ठीक आहे, हा या ठिकाणी आहे या NTA चा प्रॉब्लेम, तर तो प्रॉब्लेम पण आपण या ठिकाणी फॉलो करणार आहे. पण सोबतच बरेच असे विद्यार्थी पेड काउन्सिलिंगसाठी आहेत किंवा आपल्याला युट्यूबवरती फॉलो करणार आहेत, अशा विद्यार्थ्याचेही एकंदरीत सर्व या ठिकाणी क्वेश्चन्स आपण लक्षात घेऊन वन बाय वन सर्व क्वेश्चनचे आपण या ठिकाणी आन्सर देणार आहात. तर आपण या ठिकाणी क्वेश्चन रीड करू शकतात. तरी मी एक दोन क्वेश्चन जे इम्पॉर्टंट आहेत त्याबद्दल तुम्हाला, जसं की मी आता सांगितलं, what are your career option after JEE mains. ठीक आहे, बऱ्याच विद्यार्थ्याचा हा सेकंड क्वेश्चन दिसून आला मला की मार्क्स खूप कमी आहेत तर रिपीट मी केलं तर चालेल. ठीक आहे, त्यानंतर JEE मेन्सच्या मार्क्सचा फायदा IIT college मिळवण्यासाठी होऊ शकतो. असे बरेच काही सिंपल गोष्टी आहेत आणि बऱ्याच काही कॉम्प्लिकेटेड क्वेश्चन्स आहेत. या प्रत्येक क्वेश्चनचा आन्सर मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटला देणार आहे. शेवटला का म्हणत आहे लक्षात घ्या, म्हणताना की विद्यार्थ्यांना वाटेल की व्हिडिओ लास्ट पर्यंत पाहावं म्हणून हा तुम्ही स्ट्रॅटर्जी ठेवली आहे, असं काहीच नाहीये. कारण ज्या पहिल्या बेसिक स्टेप्स आहेत त्या आपण क्लिअर करूया. त्या क्लिअर झाल्यानंतर आपण या Q&A session कडे जाणार आहोत की जेणेकरून विद्यार्थ्यांना जे आपल्याला फर्स्ट काही गोष्टी आहेत ते पाहता येतील. नंतर आपण या ठिकाणी फायनल क्वेश्चन आन्सर कडे जाणार आहोत. तर बेसिकली आपला हा अशा प्रकारे प्रत्येकाचा रिझल्ट डिस्प्ले झाला असेल. प्रत्येकाने आपलं नाव वगैरे आणि खास करून जेंडर आणि कॅटेगरी कन्फर्म करणं गरजेचं आहे व्यवस्थित. आणि त्यानंतर आपला जोही रिझल्ट आला त्या रिझल्ट बद्दल आपल्याला या ठिकाणी माहिती घेणं गरजेचं आहे. तर या रिझल्टमध्ये महत्वाचं आहे विद्यार्थ्याचं फायनल बेस्ड पर्सेंटाईल. आता या फायनल बेस्ड पर्सेंटाईल मध्ये जे काही विद्यार्थ्याच्या अडचणी आहेत त्या अगोदर मी तुम्हाला सांगेल की पहिली अडचण काय की सेशन 1 आणि सेशन 2 चा रिझल्ट आहे, रिझल्ट डिक्लेअर झाला आहे, पण मला सेशन 1 मध्ये छान मार्क आहेत, सेशन 2 मध्ये वीक मार्क आहेत. तर सेशन 1 मधल्या काही सब्जेक्ट आपल्याला इकडे कन्सिडर करता येत का, ज्याच्यात आपल्याला हायर मार्क्स आहेत, हे सब्जेक्ट आपल्याला सेशन 2 मध्ये कन्सिडर करता येतात का?
तर लक्षात घ्या, असं काही होत नाहीये. आपण सेशन 1 आणि सेशन 2 याच्यामध्ये जे बेस्ट ऑफ बेस्ट या ठिकाणी मार्क्स आहेत तेच आपले फायनल बेस्ड मार्क्स आपले असणार आहेत. तुम्ही तुमच्या मनानुसार हे मार्क्स कन्वर्ट करू शकत नाहीये. जोही आपल्या या ठिकाणी पर्सेंटाईल आहे, जोही रँक आला आहे, तो आपला या वर्षीचा फायनल असणार आहे फॉर JEE mains counselling साठी. दुसरी महत्वाची गोष्ट यामध्ये की आता या ठिकाणी विद्यार्थ्याला इथे एक प्रश्न पडलाय की या दोन्ही रँक मधला आपल्याला कुठला रँक या ठिकाणी कन्सिडर करायचा आहे. लक्षात घ्या, CRL rank आणि जनरल EWS, कदाचित OBC असेल, SC असेल, ST असेल, यापैकी आपल्याला कुठला रँक ऍडमिशन साठी कन्सिडर करायचा. तर ज्याही वेळेस आपण josaa counselling म्हणजे IIT, NIT, IIIT, GFTI या काउन्सिलिंगसाठी पार्टिसिपेट करत असतो, तर पहिल्यांदा आपला CRL रँकच कन्सिडर होतो आणि नंतर आपला या ठिकाणी पर्टिक्युलर कॅटेगरी रँक कन्सिडर होतो. ठीक आहे. आता विद्यार्थी म्हणते जर CRL रँकवरच ऍडमिशन मिळणार असेल तर कॅटेगरी मधून फॉर्म भरायचं कशाला? लक्षात घ्या, बरेच रूल्स रेग्युलेशन्स असतात, त्या रूल्स रेग्युलेशन्स अनुसार हे रँकचं आपल्याला डिवायडेशन करून मिळत असतं. इन केस शॉर्ट मध्ये सांगतो, जर आपला मेरिट खूप चांगला आहे, म्हणजे जसे की आपण विचार करू की आपला रँक आहे 2 ते 3 हजार, बरोबर आहे, आणि 2 ते 3 हजार मध्ये जर एखाद्या कॉलेजची जर आपल्याला CS मिळत असेल बाय जनरल मेरिट मध्ये, तर आपल्याला ते सीट जनरल मधूनच मिळते आणि कॅटेगरीचे सर्व बेनिफिट मिळतात. पण इन केस आपल्याला ते सीट जनरल मधून मिळत नाहीये, पण ते सीट आपल्याला मिळत आहे त्या रिझर्व्ह कॅटेगरी कोटातनं, तर त्या ठिकाणी आपल्याला या रँकचा सुद्धा फायदा होतो. आणि हे सर्व होतं फक्त आणि फक्त सेंट्रल काउन्सिलिंग मध्ये. याचा जर आपण स्टेट काउन्सिलिंग मध्ये विचार केला तर हा रेशो आपल्याला फक्त आणि फक्त ऑल इंडिया रँकवरच आपल्याला कन्सिडर केलं जातं. त्या ठिकाणी जोही आपल्याला ऑल इंडिया कोटा आहे यामध्ये कुठलीच कॅटेगरी कन्सिडरेशन नसतं. त्या पुढच्या गोष्टी ज्या आहेत त्या सुद्धा तुम्हाला मी स्टेप बाय स्टेप क्लिअर करेन की जेणेकरून तुम्हाला काउन्सिलिंग मध्ये कुठलीच अडचण येणार नाहीये. आणि पाहिला असता विद्यार्थी पाहू शकतात आपले लास्ट 2, 3 या 4 इयर्सचे जरी आपण व्हिडिओ चेक केलात आपल्या चॅनलवरचे, तर आपले व्हिडिओ थोडे मोठे असतात पण खूप इन्फॉर्मेटिव्ह असते की जेणेकरून तुमचे first question to last question all doubts clear होतील. अशा पद्धतीनेच आपण या ठिकाणी मार्गदर्शन करतो. आणि बऱ्याच विद्यार्थ्यांचे आज फोन आले की पेड काउन्सिलिंग जॉईन करायचे. लक्षात घ्या, ज्याही विद्यार्थ्यांना पॉसिबल आहे असे विद्यार्थी पुणे आणि लातूर या दोन ठिकाणी व्हिजिट करू शकतात. व्हिजिट करणं आपल्याला पॉसिबल नसेल तर आपण आपली काउन्सिलिंग ऑनलाईन माध्यमातून पण घेऊ शकतात, त्यात काही अडचण नाहीये. ठीक आहे, तर या ठिकाणी तुम्हाला रँक बद्दल इन्फॉर्मेशन दिली. आता यानंतर महत्वाचा प्रश्न आहे की बरेच असे विद्यार्थी आज भेटले की ज्या विद्यार्थ्याचा जोही या ठिकाणी कट ऑफ स्कोर दिसत आहे या कट ऑफ स्कोर पेक्षा कमी मार्क आहे.
मग असे विद्यार्थी सेंट्रल काउन्सिलिंग मध्ये जाऊ शकतात का? लक्षात घ्या, जोही आपला JEE मेन्सचा स्कोर आहे, ते सेशन 1चा असू द्या अथवा सेशन 2चा असू द्या, या दोन्ही स्कोर कार्ड वरती आपल्याला नॉन झिरो स्कोर वरचे सर्वच विद्यार्थी या काउन्सिलिंग मध्ये पार्टिसिपेट करू शकतात. ठीक आहे, काउन्सिलिंग मध्ये पार्टिसिपेट करू शकतात. सीट मिळेल का नाही हे तुमच्या सर्वस्व डिपेंड असणार आहे स्कोर वरती. आपला रिझल्ट आला, आपल्याला मार्क कमी आहेत आणि आपण काउन्सिलिंग मध्ये पार्टिसिपेट केलं, सीट मिळेलच अशी गॅरंटी देता येणार नाहीये. जर आपले या काउन्सिलिंग मध्ये जर 98 अबोव्ह असतील मार्क किंवा या ठिकाणी 97 अबोव्ह मार्क्स असतील तर डेफिनेटली आपल्याला या ठिकाणी सीट मिळून जाईल. पण यापेक्षा लेस मार्क असतील तर सीट मिळायचे चान्सेस त्या ठिकाणी कमी असतील. या ठिकाणी बरेच असे विद्यार्थी आले की सर, आम्ही कुठल्या तरी युट्यूबरचा व्हिडिओ पाहिला की त्या ठिकाणी 5 लाख रँक पर्यंत त्या ठिकाणी ऍडमिशन मिळेल असं सांगितलं आहे, तर आम्ही ते काउन्सिलिंग घ्यावं का? लक्षात घ्या, काउन्सिलिंग कुठे जॉईन करायची आणि कशी जॉईन करायची सर्वस्व तुमचं डिसिजन असणार आहे. पण आपण हा रँकला मिळतंय याच्या अनुषंगाने आपण कुठले कॉलेज मिळते याबद्दल सुद्धा विचारणा केलेली खूप महत्वाची आहे. आणि मिळणाऱ्या कॉलेजमध्ये कुठली ब्रांच मिळते याची सुद्धा आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. कारण बऱ्याच वेळेस विद्यार्थ्याचा क्रॉस क्वेश्चन येतो की माझा मार्क्स कमी असतं, ते काकलूत असते विद्यार्थ्याची की मला हे मिळायला पाहिजे. लक्षात घ्या, ज्याही गोष्टी असतात त्या टोटली तुमच्या बेसिस ऑफ रँक वरती असतात. त्या रँक वरती सर्वजण प्रोसेस करत असेल, तो मी असेल अथवा भारतातला कुठलाही काउन्सिलर असेल, तर तुमच्या या रँक वरती सर्व प्रोसेस चालू होत असतात. ठीक आहे, तर महत्वाचा मुद्दा या ठिकाणी, जर आपण जनरल कॅटेगरी प्रवर्गात असेल, आपल्याला 93.10च्या जर कमी मार्क्स असतील तर आपण ऍडव्हान्सचा फॉर्म भरू शकत नाही. ठीक आहे, खूप महत्वाचा पार्ट आहे, ऍडव्हान्सचा फॉर्म भरू शकत नाही. पण वाटलं josaa counselling जॉईन करायचे असेल तर करू शकतो. ठीक आहे, याच्यामध्ये आपण NIT, IIIT, GFT यासाठी पात्र आहात, फक्त IIT साठी पात्र नाहीये. बरोबर. नेक्स्ट तुमचा जनरल EWS, EWS मधून सुद्धा आपण या ठिकाणी 80 पॉईंटच्या जर वरती पर्सेंटेज असेल 38च्या तर आपण जाऊ शकतात. OBC साठी पण सेम, SC, ST या सेम. या पर्सेंटेजच्या जेव्हा आपण एखादा जरी पर्सेंटेज वर असेल किंवा या ठिकाणी पॉईंट जरी वर असेल तर आपण ऍडव्हान्स साठी पात्र आहात. लक्षात घ्या, पात्र आहात ना की आपण IIT साठी सिलेक्शन आहात. IIT साठी सिलेक्शन कधी होईल? ज्यावेळेस आपली ऍडव्हान्सची एक्झाम होईल त्यानंतर आपलं रँक अनुसार त्या ठिकाणी सिलेक्शन आपलं डिपेंड करणार आहे. ठीक आहे, <clears throat> महत्वाची गोष्ट आहे, जेही विद्यार्थी सध्या फर्स्ट टाइमच आपले चॅनल पाहत असतील आणि या विद्यार्थ्यांना आपली काउन्सिलिंग घेणं पॉसिबल नसेल किंवा अदर कुठली जॉईन केली आहे पण या ठिकाणी काही गोष्टी आवडत असतील तर त्या विद्यार्थ्यासाठी आपण स्टुडंट्स हेल्पलाईन सेंटरची एक हँडबुक बनवली आहे.
त्या हँडबुकमध्ये जे तुम्हाला स्क्रीनवरती कंटेंट दिसत आहेत या सर्व गोष्टी आपण त्या बुकमध्ये इन्क्लूड केल्या आहेत की जेणेकरून विद्यार्थी पालकांना कॉलेज सिलेक्शन, ते आपले IIT चे कॉलेजेस असतील अथवा स्टेट काउन्सिलिंगचे कॉलेजेस असतील, या सर्व कॉलेजेसची लक्षात घ्या, IIT NIT चे फक्त कॉलेज लिस्ट आहेत, पण जे स्टेट काउन्सिलिंगचे कॉलेजेस आहेत याची तुमच्या कॅटेगरी वाईज पूर्ण इन्फॉर्मेशन या बुक्समध्ये दिलेली आहे, ब्रांच वाईज दिली आहे, कॉलेज वाईज पूर्ण इन डिटेल या ठिकाणी दिलं आहे. ज्यांना या ठिकाणी इंटरेस्टेड आहेत तर आपल्या टेलिग्राम या ठिकाणी व्हॉट्सअप सोबतच ऑफिसचे कॉन्टॅक्ट डिटेल्स सुद्धा तुम्हाला या ठिकाणी देण्यात आले आहे. ज्या विद्यार्थ्यांना पेड काउन्सिलिंग जॉईन करायचे अशा विद्यार्थ्यांसाठी आपण या सर्व्हिसेस प्रोव्हाइड करतो, त्या माध्यमातून तुम्ही काउन्सिलिंग सुद्धा घेऊ शकता. ठीक आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांचे अजून क्वेश्चन्स आहेत की तुमच्याकडे जर आम्हाला अदर वे मध्ये जॉईन करायचं असेल, लाईक that थोडंसं फ्री कॉम्प्लिमेंटरी टाईप जॉईन करायचं असेल, तर आपले ग्रुप्स आहेत, त्या ग्रुप्सला लिंक दिले आहे तुम्हाला ग्रुपच्या, तर तुम्ही जॉईन करून चेक करू शकता, अपडेट सुद्धा या ठिकाणी घेऊ शकता. त्यातल्या त्यात ज्याही विद्यार्थ्याला मॅनेजमेंट कोट्यात ऍडमिशन घ्यायचं आहे अशा विद्यार्थ्याला जे तुम्हाला स्क्रीनवरती कॉलेज दिसत आहेत या सर्व कॉलेजमध्ये बाय मॅनेजमेंट सुद्धा ऍडमिशन आपण करून देत आहे. ठीक आहे. नेक्स्ट जे काय तुम्हाला मी क्वेश्चन सांगितले त्या क्वेश्चन बद्दल आपण माहिती घेऊ. मार्क्स खूप कमी आहेत, लक्षात घ्या, मार्क्स खूप कमी आहेत, रिपीट केलं तर चालेल का? हा विद्यार्थ्याचा मॅक्झिमम प्रश्न आला होता. त्या अगोदर एक प्रश्न होता आपल्या की JEE नंतर आपल्याला कुठे कुठे करिअरच्या संधी आहेत. तर आता करिअरच्या संधी जर आपण विचार केला असता तर सर्वच विद्यार्थ्यांना माहित आहे, फर्स्ट आहे सेंट्रल काउन्सिलिंग. तर सेंट्रल काउन्सिलिंग हे कोणासाठी महत्वाची खूप गोष्ट आहे याच्यामध्ये. सेंट्रल काउन्सिलिंग मध्ये पार्टिसिपेट कोण करू शकतं? ज्याही विद्यार्थ्याला सध्याच्या परिस्थितीला जर आपण पाहिलं असता पार्टिसिपेट सर्वच करू शकतात, पण कन्फर्म सीट कुठल्या विद्यार्थ्याला मिळू शकते? जर आपला 97 पॉईंट या ठिकाणी 35 च्या प्लस असेल तर एखाद्या कॉलेजमध्ये सीट पण मिळू शकते आणि चांगली ब्रांच पण मिळू शकते. 95 पर्यंत या ठिकाणी कॉलेज मिळेल पण मनासारखी ब्रांच मिळणार नाहीये. हे तुम्हाला सांगत आहे मी फक्त JEE मेन्सच्या मार्क्स वरती. IITचं जे काही आपला रँक असेल ते आल्यानंतर मी IIT बद्दल माहिती देईल. सध्याला तुम्हाला NIT, IIIT, GFTI बद्दल माहिती देत आहे. आता विद्यार्थ्याचा प्रश्न आहे की मला स्टेटमध्ये काहीच नकोय, मला हवं आहे तर सेंट्रलमध्ये, तर माझे मिनिमम मार्क्स आहेत, तर मी या ठिकाणी काउन्सिलिंग जॉईन केली तर हरकत नाही, म्हणजे करू शकतो का? ठीक आहे. तर लक्षात घ्या, जरी आपले 88+ मार्क जरी असतील तरी आपण काउन्सिलिंग जॉईन करू शकतो. या 88 पर्सेंटाईलला सुद्धा सेंट्रल काउन्सिलिंग मध्ये GFTI मध्ये काही ना काही मिळतच आहे, लक्षात घ्या. पण ते GFTI घ्यायचंय की स्टेट मधलं एखादं बेस्ट कॉलेज घ्यायचंय, हे सर्वस्व डिसिजन तुम्हाला घ्यायचं आहे. कारण विद्यार्थ्याची एक जिद्द असते की मला सेंट्रल काउन्सिलिंग थ्रूच ऍडमिशन घ्यायचं आहे. तर या ठिकाणी पूर्ण आधी माहिती समजून घ्या. काही गोष्टीमध्ये अडचण असेल <coughs> तर जे पेड काउन्सिलिंगची आमची टीम आहे त्यांच्याशी डिस्कस करा. डिस्कस करून आपले जेव्हा